आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची. इन्फ्युजन व टीम फॅब फाउंडेशन मुंबई यांच्या संयुक्त विद्यमाने आराई येथील के बी एच विद्यालयाला सुसज्ज असे स्वच्छतागृह बांधून देण्यात आले असून त्याचा लोकार्पण सोहळा नुकताच संपन्न झाला. इन्फ्युजन व टीम फॅब फाउंडेशन मुंबई यांच्या संयुक्त विद्यमाने येथील के बी एच विद्यालयाला सुसज्ज असे स्वच्छतागृह बांधून दिले. त्या स्वच्छतागृहाचं लोकार्पण इन्फ्युजनच्या कार्यकारी संचालक लक्ष्मी सत्यावरपू यांच्या हस्ते झाले. कार्यक्रमाच्या सुरुवातीला सरस्वतीच्या प्रतिमेचं तसेच संस्थेचे संस्थापक अध्यक्ष कैलासवासी पंडितराव धर्मा पाटील यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन व प्रास्ताविक माध्यमिक शिक्षिका श्रीमती बागुल यांनी केलं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी नाशिक जिल्हा विधायक कार्य समितीचे अध्यक्ष ॲडव्होकेट विजय पंडितराव पाटील होते. यावेळी माध्यमिक विद्यालयाच्या वतीने उपस्थित मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमास टीम टीम फॅब फाउंडेशन मुंबईचे कुमार अजवानी, सेंद्रिय शेतीच्या प्रवर्तक लक्ष्मीताई मोरे, इन्फ्युजनच्या कार्यकारी संचालक लक्ष्मी सत्यावरपू, नाशिक जिल्हा विधायक कार्य समितीचे अध्यक्ष ॲडव्होकेट विजय पंडित पाटील, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष ज्येष्ठ नागरिक माधवराव नामदेवराव अहिरे, सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर गोकुळ अहिरे, माजी सरपंच व विद्यमान ग्रामपंचायत सदस्य माधव अहिरे, बागायतदार पाणीपुरवठा संस्थेचे संचालक शांताराम अहिरे, शेतकरी संघटनेचे देविदास अहिरे, सुधाकर नाना भामरे, मराठा हायस्कूलचे माजी मुख्याध्यापक धर्मराज अहिरे, सुरेश अहिरे, दक्षिण सोसायटीचे माजी सभापती केवळ अहिरे, माजी सरपंच जीभाऊ गमन सोनवणे, दिलीप अहिरे, पत्रकार विनायक इनामदार, सुनील मोरे, अजय वाघ, भास्कर देवमन सोनवणे, किशोर वानखेडे तसेच इन्फ्युजन व टीम फॅब फाउंडेशन मुंबईचे सदस्य दीपक बोराट बारोट, नितीन पुजारी, देवदास सॅमसन, सन्मेश केसुळकर केसू केळुसकर, सिद्धेश पुजारी, सुबिन बाळकृष्णन, रोशन चौधरी, दीपक शर्मा, शाळेचे मुख्याध्यापक टी पी पवार, शिक्षकवृंद व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. बागलाण वृत्तांतासाठी विनायक इनामदार.